एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
मुख्यमंत्र्यांनी सिंदखेड राजा येथे सपत्नीक माँसाहेब जिजाऊंची महापूजा करावी, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझेर काझी यांची मागणी. राजमाता जिजाऊंच्या जन्मदिनी म्हणजेच 12 जानेवारीला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिंदखेड राजा येथे येऊन सपत्नीक माँ जिजाऊंची महापूजा करावी अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझेर काझी यांनी BCCNशी बोलताना केली आहे. तद्वतच मुख्यमंत्र्यांनी सिंदखेड राजा येथील सर्व ऐतिहासिक स्थळांची पाहणी करून त्याच दिवशी विकास आराखड्यांसंदर्भात बैठक घ्यावी अशी मागणीही यावेळी नाझेर काझी यांनी केली आहे.
12 जानेवारी ही जिजाऊ माँसाहेबांची जयंती. 12 जानेवारी या दिवशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सपत्नीक महापूजा करावी अशा प्रकारची आमची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे. पंढरपूरला जसं विठ्ठलाची महापूजा मुख्यमंत्री आणि त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते त्या ठिकाणी होत असते, तसा शासन निर्णय निर्गमित करून 12 जानेवारीला ती महापूजा यांच्या मुख्यमंत्री यांच्या हस्ते व्हावी. आणि त्यासोबतच आमच्या अनेक मागण्या आहेत, त्याचा गांभीर्याने विचार व्हावा. 12 जानेवारीला मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन इथले जे ऐतिहासिक स्थळ आहेत 13-14 त्याची पाहणी करावी आणि त्याच दिवशी विकास आराखड्याची बैठक त्या ठिकाणी घ्यावी, ही आमची मागणी आहे. आणि त्याला तशा पद्धतीनं जर झालं तर त्याला एक चांगलं पुढच्या काळामध्ये एक चांगली दिशा त्या ठिकाणी मिळेल आणि एक सर्वांगीण विकासाचा एक आराखडा निश्चितपणाने तयार होईल.